मसरूळ पोलीस ठाणेकडील घरफुडी चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस हवलदार सतीश वसावे पोलीस अंमलदार मनोज आहेर आणि पंकज चव्हाण यांना दोन इसम चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरता मसरूळ गाव वरवंडी रोड येथे येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी मसरूळ गाव येथे सापळा रचला मिळालेल्या बातमीप्रमाणे दोन इसम त्यांच्या जवळील एक मोटरसायकलवर येताना दिसले त्यांच्याजवळ एक बॅग होती त्यांचे संशयास्पद हालचालीवरून बातमीची खात्री झाल्याने छापा पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर इसमंना मोटरसायकलसह तात्काळ ताब्यात घेतले यामध्ये रितेश भाऊसाहेब चौहान वय सव्वीस वर्ष आणि साहिल केशव निकम वय बावीस वर्ष या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे याबाबत या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी अधिक माहिती दिली आहे पाहूया मसरूड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस हवालदार आहेत माहितीनुसार बीबी पथकाचे पी एस आय पठारे आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेतात त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते ते मिळाले त्याचबरोबर त्यांच्याकडं जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती त्यांच्याकडं अधिक कौशल्याने चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेले आहेत आणि मसलच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेटरोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी मशरूलमध्ये राहणार हे दोन आरोपी आहेत रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर गरजडती घेतली असता आपल्याकडे एक वा बियर शॉपीची घरफोडी झाली होती तो मुद्देमालही त्याच्या गरजडतीमध्ये मिळून आला त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झालं आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे अशा प्रकारे एक बियर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा तीन मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडं चौकशी करून आणखी त्यांनी काही घरपोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का जे आता त्यांच्याकडं मिळून आलेले जे दोन आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील हे जे आता हे जे पाच गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी दोन दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी त्यामुळे ह्या चार पाच गुन्हे ह्या दोन दिवसातलेच आहेत आणि रितेश चव्हाणचे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते दोन हजार बावीस आणि तेवीसमधले आहेत एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता एकूण साधारणतः साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि पेट रोडला राहू हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती ब्युरो रिपोर्ट दैनिक भ्रमर नाशिक